आणि आम्हाला नवं नाव दिलं हरिजन. हरी म्हणजे देव आणि जन म्हणजे लेकर. गांधीने आमचं नाव वेगळं ठेवलं. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर गांधीला म्हणाले, मिस्टर गांधी, आमचं नामांतर केल्यावर आमचे प्रश्न सुटणार नाहीत, आमचं नाव बदलून ठेवल्यावर आमची स्थिती सुधारणार नाही, तर आम्हाला न्याय आणि अधिकार हवे आहेत. हरी म्हणजे जन आणि देव म्हणजे लेकरं. जर आम्ही देवाचे लेकरं असू तर बाकीचे काय सैतानाचे लेकरं आहेत काय गांधी? महात्मा गांधी, सगळं भारत गांधीला महात्मा म्हणायचं, बाबासाहेबांना कधी गांधीला महात्मा म्हटलेलं नाही, मिस्टर गांधी म्हणून बोलायचे. गांधीचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा राजकीय लढा या देशामध्ये पेटला. त्यावेळेस गांधींनी आंबेडकरावर टीका केली की हे टायकोटा सुटाबुटात राहणारे आंबेडकर या देशाचा आणि या समाजाचं काय हित करू शकतात. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी या टीकेचं जाहीर खंडन केलं. बाबा म्हणतात, मिस्टर गांधी, मी टायकोटा सुटाबुटात राहतो, पण लक्षात ठेवा, हजारो वर्षापासून माझा हा उघडा नागडा समाज, ज्याच्या ढुंगणाला टिचभर लंगोटी तुमच्या वर्ण व्यवस्थेने मिळू दिली नाही, अशा माझ्या या उघड्या नागड्या समाजाला नाही जर हा आंबेडकर एक ना एक दिवस टायकोटात सुटाबुटात आणल्याशिवाय राहणार नाही मिस्टर गांधी. आणि बाबासाहेबांनी केलेली प्रतिज्ञा आज वास्तवामध्ये उतरत आहे. आता आमची कोणी जातच विचारू नये एवढं मोठं परिवर्तन बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यामध्ये घडवलं. कारण रस्त्याने कोणताही माणूस जर इन शर्टिंग मध्ये जात असेल, टायकोटामध्ये जात असेल, सुटाबुटामध्ये जात असेल, तर नक्की ओळखायचा की हा बुद्धाचा असला पाहिजे आणि ठासून त्याला जय भीम करायचे. आणि हे परिवर्तन घडलं फक्त केवळ आम्ही जय भीम स्वीकारला म्हणून. आणि म्हणून अरे जय भीम नाव ज्याच्या ओठात आहे, जय भीम नाव ज्याच्या ओठात आहे, भीमाचा तो सैनिक, अरे भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे, भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे, भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे. भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे, भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे, भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे. जय भीम नाव ज्याच्या ओठात आहे, जय भीम नाव ज्याच्या ओठात आहे, अरे भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे, भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे, भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे. भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे, भीमाचा तो सैनिक टायकोटात आहे, ऐका, झुकली रे झुकली रे कंबर सारी घालून या जोहार, भीमानेच दाखविले बुद्धाचे विहार, भीमानेच दाखविले बुद्धाचे विहार, भीमानेच. बौद्ध झालो शुद्ध झालो, बौद्ध झालो शुद्ध झालो थाटात आहे, बौद्ध झालो शुद्ध झालो थाटात आहे. बौद्ध झालो शुद्ध झालो. 27 मे लक्ष्मण मानेने या मुंबईमध्ये धम्मदीक्षा सुवर्ण महोत्सवाचा औचित्य साधून दीक्षा समारोप या मुंबईमध्ये घेतला. लटका बुद्ध झाला, भटका बुद्ध झाला. कशामुळे? बाबा साहब के धम्म क्रांति से हंसने लगा मन मोर, अरे सारे जग में गूंज उठा है बस यही एक शोर कि भाई चलो बुद्ध की ओर, भाई चलो बुद्ध की ओर. अरे लटका बुद्ध हुआ, भटका बुद्ध हुआ, आरदी बुद्ध हुआ, पारदी बुद्ध हुआ, मान बुद्ध हुआ, मुसलमान बुद्ध हुआ, रट्टा बुद्ध हुआ, मराठा बुद्ध हुआ. लेकिन मैं कल की बात कर रहा हूं और दावे के साथ कहना चाहता हूं कि कल चांद भी लेगा दीक्षा, कल सूरज लेगा दीक्षा, और ये धरती भी कहने लगेगी कि यहीं पे है मेरी सुरक्षा. चांदनी भी देने लगी है इसी बात पर जोर कि भाई चलो बुद्ध की ओर, भाई चलो बुद्ध की ओर. हे कशामुळे घडायला लागलं? हे का घडायला लागलं? कारण अरे त्या जाती प्रथेवर लोक थुकाया लागलं, त्या जाती प्रथेवर लोक थुकाया लागलं. भगवान बुद्धा पुढे, अरे भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं, भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं, त्या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं, भगवान बुद्धा पुढे. त्या जाती प्रथेवर लोक थुकाया लागलं, त्या जाती प्रथेवर लोक थुकाया लागलं.
आणि भगवान बुद्धा पुढे, या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं. या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं. या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं.
या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं. या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं.
त्या कर्मकांडानं आमाजवर लुटलं.
त्या कर्मकांडानं आमाजवर लुटलं. त्या कर्मकांडानं आमाजवर लुटलं.
तत्वज्ञान बुद्धाचं साऱ्या जगाला पटलं.
साऱ्या जगाला पटलं. तत्वज्ञान बुद्धाचं साऱ्या जगाला पटलं.
अरे हजारो वर्षापासून हे टिकाया लागलं. हजारो वर्षापासून हे टिकाया लागलं. आणि भगवान बुद्धा पुढे, त्या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं. भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं. त्या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं.
भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं. त्या भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं.
मनुच्या चेल्यानी आमाजवर छळलं.
मनुच्या आमाजवर छळलं.
चेल्यानी धम्म बाबानं दिदला सारं विघ्न टळलं.
धम्म बाबाने दिदला सारं विघ्न टळलं. धम्म बाबाने दिदला सारं विघ्न टळलं.
अरे धम्म शिवारात सोनं पिकाया लागलं. त्या धम्म शिवारात सोनं पिकाया लागलं. आणि भगवान बुद्धा पुढे, अरे भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं.
भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं, अरे भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं,
भगवान बुद्धा पुढे जग झुकायला लागलं, या भगवान बुद्धा पुढे जग झुकायला लागलं.
भगवान बुद्धा पुढे जग झुकाया लागलं. कई बरसों से दलितों का बर्बाद किया, अरे हम इंसान होकर भी हमें गुलाम किया, इसलिए मेरे भीम ने इस धरती पर जन्म लिया. और याद करो तुम ambedkar को, उसी ने तुम्हें आजाद किया. देवही नव्हता, धर्मही नव्हता, नव्हती पूजा अर्चा. पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिरात माता रमाई बाबासाहेबाला म्हणाली होती, साहेब चला की विठुरायाच्या दर्शनाला. बाबासाहेब रमाईला म्हणाले, नाही रामू, अगं जो देव आपल्याला जवळ येऊ देत नाही त्या देवाजवळ जाऊन फायदा काय? मी एक असं नवं पंढरपूर तयार करेल की जिथं कोणी कोणाला करणार नाही दूर, असं एक नवं पंढरपूर. आणि बाबासाहेबांनी केलं. आगरे का ताजमहल देखो या दिल्ली का कुतुब मीनार देखो, देखो औरंगाबाद का मकबरा या हैदराबाद की चार मीनार, अरे देखो उत्तर प्रदेश की अयोध्या या गुजरात की मथुरा, देखो महाराष्ट्र का पंढरपुर या आंध्रा का तिरुपति, अरे ये देखो वो देखो, जो दिल में आया वो देखो, ये देखो वो देखो, जो दिल में आया वो देखो. लेकिन देखना है दोस्तों तो सिर्फ एक बार दीक्षा भूमि नागपुर भी देखो, सब कुछ भूल जाओगे. देवही नव्हता, धर्मही नव्हता, नव्हती पूजा अर्चा. पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन भडव्यांनी आमच्या आईला घेऊ दिलं नाही. सगळे मोठे मोठे देव यांचे, मागा मारायच्या ईशाला मोठा देव आला नाही, आमच्या ईशाला आली मरुमाय, जिनं आम्हाला मरूही दिलं नाही आणि वाचूही दिलं नाही अशी मरुमाय आमच्या ईशाला. पंढरपूरचा विठोबा आमच्या ईशाला नाही, तिरुपतीचा बालाजी आमच्या ईशाला नाही, आमच्या ईशाला मरुमाय. मग आमची माय, आमचे देव, जसे आम्ही तसे आमचे देव. आम्ही उघडे ना आमचे देवही उघडे. आम्हाला घर नाही, मरुमायला मंदिर नाही. आता त्याची दुर्गा देवी बसली, दुर्गा देवीला 6 हात, सोन्याचा मुकुट, सिंहावर बसली, 6 हात, एकही हात रिकामा नाही. एका हातात तिरसूळ, एका हातात तलवार, एका हातात परात, एका हातात गांजर, दुसऱ्या हातात रताळ, तिसऱ्या हातात केळ. आमच्या मरुमायला नाक नाही, तोंड नाही, डोळा नाही, कान नाही, टोळ गोटाच कोत आहे टोळ. त्याची देवी सिंहावर, आमच्या मरुमायला जसं काय पुरून बसवलं गळ्याची उघडीन बोत, हे देव आमच्या ईशाला वाटून दिले. मग आमच्या मरुमाईची क्यू केली फक्त कुत्र्यानं. माणसं इकडे तिकडे गेले की कुत्रं तिच्याजवळ जाते, तिला म्हणते माय बरी आहेस का, किती दिवस झालं तुला आंघोळ नाही घालू का?
एक टंगड वरी केलं की मायला शॅम्पू लावू लावू, शॅम्पू लावू लावू, क्लिनिक प्लस, क्लिनिक प्लस, नाव धू घालून निघून जात. नाक नाही, डोळा नाही आमच्या देवाला, आमच्या देवाचा हिसाब नाही. सालभर जर पुजारी बसला, आता पाहिलं मागं गणपतीची पेटी फोडली बापू, कोट्यावधी रुपये निघाले त्या पेटीतून, सोनं नाणं. आमच्या मरुमाईजवळ जर सालभर एखादा पोतराज बसला तर कपाळाला लावाय कोणी रुपया टाकणार नाही, एवढी श्रीमंत आमची मरू. हा, चांद्याला लोक चले मायच्या दर्शनाला. इथं मुंबईला लय आंबा मायचे चालते. आमच्या देवाचे नाव आहे पा मरुमाय, आंबा माय. बरं झालं पपई माय नाही दुसरी माय, पपई माय नेली की मी तिकडं केळ बापू काढतो. काय देव आमच्या नाव आमच्या देवाचे विचित्र आहे. कर्ज काढून देवीला चाललो आम्ही, कर्ज काढून. आमच्या इकडं आदिलाबादच्या पलीकडे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये माय आहे, मरुमाय, धुरपत माय. सगळा महाराष्ट्र भारत देश हिंडून पा, धुंडून पा, एकही ब्राह्मणाचा पोतराज नाही. देवाला पूजणाऱ्या बाया देवदासी झाल्या, खंडोबाला पूजणारे माणसं बाया मुरुळ्या झाल्या. धुरपत मायला मरुमायला पूजणारे लोक पोतराज पोतराज झाले. पोत राजा, बाबांनी सगळ्याला राजा केलं. आमच्या इकडे देवी आहे, बाया जातात रेल्वेत बसून मायकाशीचं गाणं म्हणत. आता आम्ही कलाकार लोक बाया गाणं म्हणायला म्हणून आम्ही त्याच्या जवळ जाऊन बसलो. बाईने सुरू केलं, इथूनच दिस हिने तर टीव्हीला मागं काढली, इथूनच दिसत, तिच्या जवळ बसलो होतो, बाई गाणं म्हणायली.